नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचं नातं हे अतिशय गोड आहे, कारण या नात्याला प्रदीर्घ असा कालावधी मिळतो, अवकाश मिळतो. या दोघांच्या वयामधलं अंतर खूप कमी असल्यामुळे आयुष्यभर ते एकमेकांना साथ देऊ शकतात. आणि म्हणून इतर सर्व नात्यांमध्ये म्हणजे आपण बघतो की काका, मामा, आत्या इतकंच काय, पण आई वडील यांच्याही नात्यापेक्षा भाऊ बहिणीच्या नात्याला एक अमृताची गोडी मिळालेली असते. लहानपणी एकत्र खेळतात, भांडतात, रुसवा काढतात, एकमेकांशिवाय करमत नाही, असं छान असं बालपण गेलेलं असतं. पण पुढे कालांतराने बहिणीचं लग्न होतं आणि बहीण सासरी जायला निघते तेव्हा ती आईवडिलांचा निरोप घेतेच, परंतु त्याहीपेक्षा आपल्या भावाचा निरोप घेताना तिला जो उमाळा येतो, जो हुंदका येतो, तो पाहून इतरांची सुद्धा फार कालबाकाल होते. खूप खूप वाईट वाटतं तिला आपल्या भावाला सोडून जाताना आणि भावालाही आपल्या ताईला दूर जाताना पाहून खूप वाईट वाटतं, कारण दोघांनी एकमेकांच्या सोबत सगळं बालपण काढलेलं असतं. त्यामुळे या दोघांच्या नात्याला एक अतूट असं बंधन मिळालेलं असतं. पुढे दिवस जातात, निसर्ग नियमानुसार किंवा काहींच्या आयुष्यात अकल्पितही आई वडिलांना गमवावं लागतं, आई वडील दूर जातात, निधन पावतात. त्यानंतर उरतात हे दोघं भाऊ बहीण. त्यानंतर खरी या ठिकाणी या दोघांची परीक्षा असते किंवा या नात्याला एक घट्टपणा येणार असतो. कारण त्याचं काय होतं की इतर सगळीच नाती दूरची ठरतात. जेवढे भाऊ बहीण एकत्र येतात ते फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून दोघांच्याही वयात फारसं अंतर नसल्यामुळे दोघंही वृद्धापकाळापर्यंत एकमेकांना साथ देऊ शकतात. आणि म्हणून या दोघांचं नातं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. आईवडिलांनी मागे किती इस्टेट ठेवली आहे त्यापेक्षा भावाला बहीण दिली आहे, बहिणीला भाऊ दिलेला आहे, बहिणी बहिणी आहेत, भाऊ भाऊ आहेत. हे जर मागे राहिले असतील तर आईवडिलांनी त्यांच्यावरती खूप मोठे उपकार केले आहेत असं मला वाटतं. हीच इस्टेट फार मोठी आहे, कारण हेच नातं आयुष्यभर साथ देतं. सुखदुःख येतात जातात, त्यावेळेला दोघांच्याही आयुष्यात एकमेकांना साथ द्यायला दोघांनी पुढे व्हायला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी भाऊ बहिणीचं नातं हे अतिशय गोड वाटतं.
आपल्या मागे कुणीतरी आहे ही जी भावना आहे हे फार महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला अजून माहेर मुकलेलं नाही, आई वडील जरी नसतील तरी आपल्याला माहेर हक्काचं माहेर आहे असं सारखं बहिणीला तेव्हाच वाटेल जेव्हा भाऊ तितक्याच उत्कटतेने तिला प्रेम देईल. आई वडील गेल्यानंतर दादा बाप होतो आणि ताई आई होते. दोघंही एकमेकांना आई बाबांचं प्रेम देत असतात आणि म्हणून या दोघांच्या नात्यातली गोडी मला जास्त वाटते. कवी संजीव यांनी म्हटलेलंच आहे एका चित्रपटात, भाऊबीज चित्रपट, आशा भोसलेंनी गाणं म्हटलेलं आहे बघा, अतिशय लोकप्रिय गाणं आहे. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. खरोखर बहीण फार वेडी असते. मुळात स्त्रियांची माया ही फारच वेगळी असते. या स्त्रिया आपलं माहेरपण, आपला जिव्हाळा हा हृदयामध्ये जपून ठेवतात आणि म्हणून भावाने तितक्याच निर्मळपणे आणि अंतःकरणपूर्वक आपल्या बहिणीचा सांभाळ केला पाहिजे. तिच्या संसारातील सुखदुःखामध्ये एकमेकांना साथ दिली पाहिजे. आणि याचसाठी भाऊबीज आणि राखी पौर्णिमा हे दोन सण फार महत्त्वाचे ठरतात. जरी वर्षभर तुमची गाठभेट जरी झाली नाही तरी भाऊबीजेला आणि रक्षाबंधनाला एकमेकांनी एकमेकांच्या सान्निध्यात येऊन एकमेकांची ख्याली खुशाली विचारावी, एकमेकांच्या डोळ्यात पाहून आपलं बालपण आठवावं आणि आपण दोघं तरी एकमेकांसाठी आहोत ही भावना मनामध्ये घट्ट करावी. आणि म्हणून या दोन सणांना काही जरी झालं तरी जमेल तेवढं या ठिकाणी एकमेकांना नक्कीच भेटावं असं मला वाटतं. आणि म्हणून राखी पौर्णिमा आणि भाऊबीज हे दोन्ही सण खूप सुंदर आहेत. त्याचे राखी पौर्णिमेचं एक वेगळंच, कारण ती राखी बांधली जाते ना, ती ओवाळली जाते, त्यावेळेचं दृश्य खूप सुंदर असतं. या राखीचं बंधन हे मनामध्ये एक वेगळीच त्या ठिकाणी एक आशा निर्माण करून जाते, जिद्द निर्माण करून जाते, एक प्रेम निर्माण करून जाते. आणि म्हणून या राखीमध्ये फार मोठी ताकद असते. आणि म्हणून रक्षाबंधनाचा सण हा मला अधिकच गोड वाटतो. असो, आता या ठिकाणी या दोघांनी एकत्र यायलाच पाहिजे, ते येत राहतीलच, परंतु या दोघांच्या नात्यामध्ये कोणी आडकाठी मात्र करायला नको. अगदी स्पष्ट सांगायचं तर दादाच्या बायकोने आणि बहिणीच्या नवऱ्याने या दोघांना एकत्र यायला आडकाठी करायची नसते. या दोघांच्या नात्यात कुणीच आडकाठी करू नये. या दोघांचं नातं फुलू द्यावं, टिकू द्यावं. आणि म्हणून हे रक्षाबंधन, भाऊबीज हे दोन्ही सण एकमेकांनी खूप आनंदाने साजरे करावेत, एवढीच या ठिकाणी मला मनापासून सांगायची इच्छा होती. आता मगाशी ज्या मी भावना व्यक्त केल्या त्याच विषयावरची एक छोटीशी कविता मी आपल्या पुढे सादर करतो. नसताना आई ताई होते आई, नसताना आई ताई होते आई, भावाला गोंजारी डोळे पुसे ताई. बाबा गेल्यावर बाबा होतो दादा. वडील गेल्यानंतर तो भाऊच तिच्या वडिलांसारखा होतो. बाबा गेल्यावर बाबा होतो दादा, अखेरची साथ त्याचा असे वादा. नको करू चिंता तुम्ही एकमेका. तो सांगतोय, नको करू चिंता तुम्ही एकमेका, श्वास हा विश्वास नको आणा भाका. आपल्यामध्ये विश्वास, प्रेमाचा विश्वास हाच आहे, त्यासाठी आणाभाका घ्यायची काही गरज नाही. नको करू चिंता तुम्ही एकमेका, श्वास हा विश्वास नको आणा भाका. राखीचे बंधन अमृताचा ठेवा, राखीचे बंधन अमृताचा ठेवा, भावा बहिणीचे नाते जगा वाटो हेवा, भावा बहिणीचे नाते जगा वाटो हेवा. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना भावा बहिणींना राखी पौर्णिमेच्या खूप मनापासून सदिच्छा. सवड असेल, वेळ असेल तर नक्कीच आपल्या बहिणीला भेटा, भावाला भेटा आणि हा सण आनंदाने साजरा करा. एकमेकांचं नातं घट्ट करा, असं मला या ठिकाणी विनंती करावीशी वाटते. आपण ही कविता ऐकली, हा संवाद ऐकलात याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.